मुख्यमंत्री राखणीला. आणि हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादानं घडलेला हा देशातला इतिहासातला सर्वात मोठा राजकीय भ्रष्टाचार. सरकार बदललं, आमचं सरकार गेलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, बहुमत होतं, पण त्यानंतर तरी त्यांचं समाधान झालं नाही, कारण महाविकास आघाडीने ज्या निवडणुका लढवल्या, मग त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ग्रॅज्युएट आणि टीचर्स कॉन्स्टिट्यूटच्या असेल, ज्या आपण कधीही जिंकलो नव्हतो. कोल्हापूरची पोटनिवडणूक असेल, कसब्याची पोटनिवडणूक असेल, अंधेरीची असेल, कधी न जिंकणाऱ्या निवडणूक आपण जिंकायला लागलो. भाजपच्या छातीत धडकी भरली की आता काय खरं नाही, पण शिवसेनेला फोडून त्यांचं समाधान झालं नाही आणि राष्ट्रवादी काँग्रेसला कधी न भूतो न भविष्यती घरात वाद केला, राष्ट्रवादी पक्ष फोडला आणि या परिस्थितीमध्ये आपण आलेलो आहे. आम्ही निर्णय घेतला की आपल्याला एकास एक उमेदवार दिला पाहिजे, विरोधी पक्षांच्या मताचं विभाजन टाळलं पाहिजे, कारण भाजपला फक्त तीस टक्के मतं पडतात. पण विरोधकांची फाटाफूट झाल्यामुळं भाजप निवडून येतं. आता भाजपला थांबवलं पाहिजे, नाहीतर देशाचं शेतकऱ्याचं खरं नाही, युवकाचं खरं नाही, बेरोजगाराचं खरं नाही, महागाईचं काही खरं नाही, भ्रष्टाचार थांबणार नाही आणि देशाचं संविधान पण थांबणार नाही. इतकी भ्रष्ट राजवट. म्हणून मग काँग्रेसच्या नेत्यांनी सर्वांनी निर्णय घेतला की आपल्याला मताचं विभाजन टाळण्याकरता इंडिया आघाडी केली पाहिजे आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडी म्हणून तीन पक्षांनी नंतर इतर पक्ष आपल्याबरोबर येतील त्यांना घेऊन पुढे गेलं पाहिजे. आता काय सहजासहजी निर्णय घेतला नव्हता, अगदी छातीवर दगड ठेवून आपण हा निर्णय घेतला, कारण माहिती होतं तीन पक्ष असले तर वाटी बारके बारके वाटे होतील, आपल्या वाट्याला कमी येणार. आणि मग तीन ज्येष्ठ नेत्यांची एक समिती महाराष्ट्रात नेमली गेली आणि वाटाघाटीला सुरुवात झाली. बऱ्याचशा जागा लगेच सुटल्या, पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सांगलीचा तिढा मात्र काही सुटला नाही. आता त्याच्या मागचं राजकारण फार मोठं आहे, हळूहळू ते तुमच्या पुढे येईल. चर्चेला ही मंडळी बसली की शिवसेनेकडून मागणी व्हायची की आमच्या अठरा लोकसभेच्या जागा दोन हजार एकोणीसला निवडून आल्यात आणि तुमच्या किती आल्यात? दुर्दैवानं काँग्रेसची एक जागा आहे. आता चला सुरू करा वाटाघाटी, तिथनं सुरुवात व्हायची. मग आम्ही म्हणायचो अठरापैकी राहिल्या किती तुमच्याकडं? पण ते म्हणजे नाही नाही, आमचा पक्ष लढतो, आमदार कोणी असला उमेदवार कोण असला तरी आमचा पक्ष लढतो. आणि त्या या दोन मुद्द्यावर चर्चा जवळजवळ तीन महिने झाली. आणि एक स्वाभाविक होतं की जो वाटा आपल्याला दोन पक्षाच्या आघाडीमध्ये मिळेल तो तीन पक्षाच्या आघाडीमध्ये मिळणार नाही, थोडा वाटा कमी होईल हे माहिती होतं.
पण आमचा आग्रह होता की ज्या जागा मिळतील त्या निवडून येणाऱ्या घ्या ना. नुसता आकडा पूर्ण करण्याकरता कुठल्याही पडणाऱ्या जागा घेऊन काही उपयोग नाही. आणखी दोन कमी झाल्या तरी चालतील, पण त्या सगळ्या निवडून येणाऱ्या जागा घ्या. आणि आम्ही सांगतो कोणत्या कोणत्या निवडून येणार आहेत, आणि त्यात एक नंबर सांगली होती. पण त्यामध्ये आता काय राजकारण झालं काय झालं ते हळूहळू पुढे. पण मी तुम्हाला या ठिकाणी फक्त खरं म्हणजे येणार नव्हतो, पण मुद्दा मी बाळासाहेबांच्या आग्रहाकरता आलो, कारण मी स्वतः तुम्हाला सांगायला आलो की मी तो तीन महिन्याचा किंवा त्याच्या आधीचा संघर्ष, या संघर्षाचं नेतृत्व थेट पुढं उभा राहून विश्वजित कदम यांनी केलं.
आणि आमचं काँग्रेसचं उभरतं नेतृत्व विश्वजित कदम, आमचे शहराचे अध्यक्ष पृथ्वीराज पाटील साहेब, आमचे सांगली जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आणि आमदार विक्रम सावंत, रमेशदादा बागवे, जितेश भैया कदम, जे के बापू जाधव, नंदकुमार कुंभार, जयदीप भोसले, संदीप जाधव, श्रीमती मालन मोहिते, बाळासाहेब कोंडाळ, मंचावर बसलेली सगळी सन्मान्य मंडळी, उपस्थित सगळे काँग्रेस प्रेमी, सगळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, आमचे सगळे तरुण मित्र, आमच्या सगळ्या भगिनी आणि पत्रकार बंधू, तुम्हाला जेवढं दुःख झालं त्याच्यापेक्षा जास्त दुःख मला झालं. गेले तीन वर्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून जीवापाड महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात जाऊन विखरलेलं काँग्रेस एकत्रित करून पुन्हा यशवंतराव चव्हाण साहेबाचं, वसंतदादा पाटलांचं, पतंगराव कदमांची काँग्रेस या महाराष्ट्रात उभी करण्याचा एक संकल्प घेऊन मी काम केलं. आणि जिथं गटाचा उल्लेख मगाशी बाळासाहेबांनी केला, या सांगलीमध्ये सुद्धा मीच मध्यस्थी करून सगळ्या काँग्रेसला एकत्रित आणून राहुल गांधींची, सोनिया गांधीची काँग्रेस अशा पद्धतीचं स्वरूप आपण या ठिकाणी आणलं. मी आत्ता चार दिवसाच्या पहिले जेव्हा निवडणुकीचे प्रचार सुरू व्हायच्या पहिले मी जेव्हा दिल्लीला गेलो, सोनियाजी म्हणाल्यात की अरे नाना, वो सांगली के अपने विश्वजीत कदम के तिकीट का क्या हुआ? विशाल पाटलांचं नाव माहीत नव्हतं, विश्वजीत कदम के तिकीट का क्या हुआ? मग मी मॅडमला सगळ्या गोष्टी सांगितल्या समजून, मॅडमनी पण भावना आपल्या जोरात व्यक्त केल्या. पण मी आपण तुम्ही आम्ही सगळेजण काँग्रेसचे नेते म्हणून, कार्यकर्ते म्हणून एक गोष्ट आपल्यालाही सगळ्यांना आता थोडासा त्याचंही भान आपल्याला ठेवलं पाहिजे.
ज्या सोनिया गांधीजींनी आपल्या कपाळाचं कुंकू या देशासाठी दिलं, ज्या सोनिया गांधींनी स्वतः प्रधानमंत्री न बनता युपीएच्या दोनदा त्यांच्या नेतृत्वात सरकार आली, त्यांना प्रधानमंत्री होता आलं असतं, पण देशाच्या एकात्मतेसाठी त्यांनी स्वतःचं प्रधानमंत्री पदही नाकारलं. त्या आमच्या सोनिया गांधीला या नरेंद्र मोदीच्या सरकारनं ईडीच्या ऑफिसमध्ये ज्या पद्धतीनं फरकडत नेलं, तासोन तास त्या ठिकाणी बसवलं, आमचे नेते राहुल गांधीजींना कुठलाही दोष नसताना त्यांना धक्काबुक्की करून त्यांनाही ईडीच्या ईडीच्या कार्यालयात बसवलं. त्या नरेंद्र मोदीच्या भाजपच्या सरकारला तुम्ही आम्ही म्हणून, काँग्रेस म्हणून आम्ही माफ करणार आहे का? माझ्या ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला सगळ्यांना द्यायचं, आपण देऊ शकत नाही. आणि अशा या परिस्थितीमध्ये विश्वजित, मी तुम्हाला आणि तुमच्या सगळ्यांच्या समोर सांगतो, जे दृष्ट आमच्या सांगली काँग्रेसला लावण्याचं काम ज्यांनी केलं असेल त्याची दृष्ट मी उतरवण्याशिवाय नाना पटोले शांत बसणार नाही, हे सुद्धा या ठिकाणी मी सांगतो. आणि तुम्हाला एक सांगतो की ही लढाई जी आहे, ही लढाई आपली आतापर्यंतच्या राजकारणामध्ये ज्या काही घडामोडी झाल्यात त्या वेगळ्या होत्या, पण आजची घ-, लढाई वेगळी आहे. चुकून, कारण की आम्ही महाराष्ट्रामध्ये आमचा सगळ्यांचा प्रयत्न असा आहे की अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा कशा निवडून येता येईल. मी गेले एक महिनोंसे मी माझ्या स्वतःच्या घरात नाही गेलो, दिवस रात्र प्रत्येक जागेवर. आजचा दिवस मी आज सोलापूर जिल्ह्याच्या प्रचारात राहणार होतो, पण आजचा दिवस सांगलीसाठी.